तर चला, गुड मॉर्निंग एव्हरीवन. कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे आणि आम्ही आज एकदम रेडी आहो. तर आज सई पण सोबत आहे. हाय कर सई. माझा गुरु पण आहे. गुरु हाय कर. तर आणि साहेब पण रेडी आहे. आज आम्ही जात आहो कुठे? आम्ही जात आहो माझ्या मैत्रिणीकडे. माझी कॉलेजची मैत्रीण आहे आरती. तिचं पण चॅनल आहे, ती पण इन्स्टावर आहे. तुम्ही तिला पाहिलं आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर आज तिने घेतलेलं आहे नागपूरमध्ये घर. तर ऑलरेडी तिला एक घर होतं, पण आता तिने दुसरं घर घेतलं आहे मोठं. तर आज तिच्या घराचं आहे वास्तू, तर त्यासाठी जात आहे. आणि मला असं वाटत आहे की मी माहेरीच माझ्या जात आहे, कुठेतरी माझ्या बहिणीकडेच जात आहे, कारण खूप चांगली बॉन्डिंग आहे आमची कॉलेजपासूनची आणि खूप आठवणी आहे जुन्या. तर आज आम्ही जात आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे तिचं घर पाहायसाठी. आणि माझा गुरु सर्वात जास्त एक्सायटेड आहे. गुरु, आपण कुठे चाललो? <laughs> गोष्टी मोबाईलवर. आम्ही चाललो आता नागपूर आणि तिच्या घरी. तर तिचं घर कसं असणार आहे आणि तिचे सगळी फॅमिलीची ओळख करून देऊ आणि मस्ती हसी मजा करू, मस्ती करू आणि खूप अजून काही गोष्टी. तर बघू आता काय होणार काय नाही. आम्ही म्हणजे तसं तर कार्यक्रम सहाच्या नंतर आहे, पण आम्ही लवकरच निघत आहोत, कारण आम्हाला जायचं आहे उद्या पुणेला. त्याच्या खूप तयारी बाकी आहे, बॅग भरायची बाकी आहे माझी, अजून पार्लरमध्ये थोडंसं टचअप वगैरे करायला जायचं आहे. तर खूप काही गोष्टी बाकी आहे, त्याच्यामुळे आम्ही जाऊन तिला पटकन भेट देऊन आणि येऊन जाणार आहोत लवकरच. आणि आम्ही आज जात आहोत फोर व्हीलरने आणि फोर व्हीलर घेतली आम्ही यांच्या मित्राची, सचिन दादाची. तर लवकरच आमची पण फोर व्हीलर येणार आहे बरं, तुमच्या आशीर्वादाने. हो ना गुरु, आपण कोणती गाडी घेणार आहोत? कोणती फोर गाडीचं नाव, गाडीचं नाव काय? कोणती गाडी घेईन पप्पा?
इको.
तो तर थार म्हणते, फॉर्च्युनर. त्याच्या तर गो गोष्टीच लंब्या लंब्या. तर चला, वेळ होत आहे. चला, आज स्वयंपाक केला, सगळे जेवले, पण मला भूक नाही लागून राहिली. माय असंच आहे, कुठं जायचं असलं ना मला भूकच नाही लागत, मग रस्त्यानं मग भूक लागते. आता पाहू आता रस्त्यात काय होणार आहे काय नाही. चला, तर आमची येऊन राहिली आहे सामान. आमचा गुरु कुठं चाललो? नागपूर येतो आम्ही. चला, आता आम्ही निघालो. चला, आमची गाडी आहे. मी इथं बसत आहे पप्पा जवळ. अरे मोठे ते ते पोलीस पकडते. माझ्या मांडीवर बस. सर, याला सांगा एक वेळा आहे ना पुढं बसासाठी. तू बस ना, माझ्या मांडीवर बस ना. सर, हा की नाही मला याच्या याला की नाही बाजूला करा. ठीक आहे, चल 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 चल. हा, एका शब्दात ऐकत नाही चांगल्यानं सांग. नाही तुम्ही बसमध्ये नेईन बरं, मग बस जो बोंबला. हा.
हे उठण्या जाऊन
कायच्यावरून?
अहो, हे बसले तू याच्याच
तू पण माझ्या स्टॉल ना चष्मा पुसायचं कामच नाही ना.
पुसणार या ना स्वामी.
चला, साई पण एक्साइटेड आहे, गुरु पण एक्साइटेड. गुरु, कुठे चाललो आपण?
आपण आपण आदिवासी करी.
स्वाती मावशी नाही, आरती मावशी. चला मित्रांनो,
छोटे बड़े मम्मी आ जाते बड़े मम्मी बड़े दुकान बंद है.
तर हे आज आम- हे आहे आमचं दुकान आणि आम्ही निघालो आता आमच्या रस्त्याने.
आमचं दुकान.
तर चला, आता आम्ही कोंडाळीवरून आणि कोंडाळीवरून समोर निघालो आहे आणि कोंडाळी घाट पार केला.
कोंढाणे घाट पार केला.
आता गुरुला लागली आहे भूक, कारण तो एवढा उत्सुक होता, फोर व्हीलर मध्ये चाललो की त्यानं काही खाल्लंही नाही. तर आम्ही आता समोर एखादं हॉटेल पाहू, काही मागवू आणि मी टिफिन घेतलाय तर ते त्याला जेवायला देऊन मी पण थोडस काही खाऊन घेते, है ना सई?
हा काय बापा, दुसरा मोबाईल तुझ्या पाशी होता ना?
भूक लागली, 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 भूक
पप्पा पप्पा खाना दो, पप्पा पप्पा खाना दो, पप्पा पप्पा खाना दो, पप्पा पप्पा खाना, पप्पा पप्पा खाना दो, पप्पा. बस थकले नाही का? बस, पोरांना भूक लागली आहे, आम्हालाही भूक लागली आहे. आणि माणूस म्हणते लोकेशन पाहिजे, हे पाहिजे. काठियावाडमध्ये बिलकुल थांबायचं नाही. नाही
अरे तर ते भाजी खाल्ली होती म्हणून झालं पिल्लू.
नाही बाप्पा, काठियावाड. बरं ठीक आहे, चला आता थांबून जाऊ आता. चला, थांबलो आम्ही आता. आम्ही काही ना काही आता खातो.
हे ॲम्ब्युलन्स आहे ना ते.
ते
गुरुबा कसा खाऊन राहिला, जसं त्याला खायला नाही भेटलं दोन चार दिवसापासून.
ठीक आहे.
काय रे गुरु, भूक लागली काय? हा मोबाईल पाहून राहिला, जेवून राहिला, हे काही का तुला म्हटलं होतं ना मी.
गुरु, मोबाईल पाहू नको, आपण जायला लागतं लवकर.
हे बा बापा,
दीड नाही लावायची.
काय पोरगी चांगली आहे, लय समानदार आहे. भाजी पोळीशिवाय जेवतच नाही माझी पोरगी. अरे काय खाऊन राहिली तू?
डोसा
अरे यार, मी आताच तर म्हटलं माझी पोरगी भाजी पोळीशिवाय जेवत नाही.
कट करून देजा, कट करून देजा.
हा लयच आहे हो तू.
गरम आहे. खा ना, खा खा खा. उत्तप्पा उत्तप्पा छान आहे.
होय होय, मोबाईल कमी पाहिजे.
मोबाईल बंद कर.
दोघं तिघ जण जेवून राहिले, पण तिघही अशी नाही म्हणून राहिले, तुम्ही जेवा ना थोडं, तुम्ही काही घेणार आहे काय, काही खाणार आहे काय?
हे कर पप्पा.
हा हा, तेव्हा माझा ड- डब्बा आहे आपल्यासाठी स्पेशल. हे तिघच्या तिघही लय खतरनाक आहे. मातृ बघताय नाही.
तर हे गुरुला हे आवडलं तर हे घेतलं. आपली गाडी कुठे आहे? इ- इकडे हेही नाही लावलं जरासं. कशी करते म्हणजे पप्पा कशी करते रे, हेही नाही लावलं जरासं. थांब, उघडली जाय, उघडली वाटते पप्पानं गाडी. चल बस लवकर गाडीत. चला आता, चला आता आम्ही केला जेवण थोडंसं, म्हणजे जेवणच नाश्ता टाईपच केलं.
मम्मी बाबा
हो हा, प्रमोशनचा. हो, तर चला आता आम्ही केला अं, नाश्ता मस्त. गुरुनं पण केला, ते सईनं पण केला, तिच्या पप्पा साठी तर डब्बाच होता.
मम्मी हात मम्मी हात मम्मी मम्मी हात
काय करू तुम्ही? हा, पानठेलाच चालले ते पान आणते आमच्यासाठी.
काय आणाले?
सिगरेट रोवाले चाललो म्हणते मी. चला बाप्पा. हा रे, हे पाय, हे गेले पानठेल्यावर पान आणण्यासाठी. कुठे गेले दिसून आले? लवकर चलावतो नाही सर, चला ना. तर अं, चला आम्ही आलो अ, नागपूर आणि तिच्या घराजवळ आलो. हाल पा कसं झालं बेहाल. तिच्या घरी फ्रेश व्हावं लागन. माझी वॉच कशी दिसत आहे ग्रीन डायलची, पंचवीस लाखाची आहे, पंचवीस लाखाची. नाही पा माहीतच आहे तुम्हाला, तुम्ही तर ब्लॉग पाहिलाच आहे. आपले हातपायी झाले आता, मॉइश्चरायझर आता आणलेला लावून घ्या लागन. चला आता तिच्या घरी फ्रेश होऊ आणि तिचं घर दाखवेन तुम्हाला मी, है ना. चला, कसं वाटलं? आलं सई थकली, गुरु थकला, तिच्या पप्पा नाही थकत, माझ्या नवरा नाही थकत. रात्री भरी गाडी चालवायला लावन तर लाव चालवते, सकाळी चालवायला लावन तर चालवते. चला आता आम्ही आलो आहे तिच्या तिच्या घरी, म्हणजे तिचं आता खाली फ्लॅट आहे. आता इथं मंडप वगैरे टाकलाय. गाड्या गुरु थार पाय, गुरु थार, हे थार गाडी दिसली. हे तिचे भासरे आहे तिचे बसले. गाडी कुठे लावन? इकडे आहे ना. हा इकडच. तीनशे एक, तीनशे दोन हे. चला आलो आता आम्ही तिच्या घरी. हा अरे नमस्ते, आले केव्हा तू? लवकर आले असं. कुठे गेली, कुठे गेली? अरे
बापरे, आली का तू? अरे बापरे,
काय विचारतो बाई, मस्त आला आता.
तू पण आली. रश्मी एकदम काळी कशी काय झाली? रश्मी कुठे गेली?
कुठे आहे गं? इथंच आहे तुम्ही.
तू लवकर कशी काय आली?
लवकर म्हणजे किती वेळाने येऊ?
हा, संध्याकाळचा कार्यक्रम आहे ना, तू जेवण नाही हा?
म्हणजे आता तू त्या आमच्या घरच्या कार्यक्रमात तू आम्हाला टाइम सांगता का?
लवकर आली तू.
काय काय म्हणते ताई?
काय म्हणते?
विचार ना.
काय?
मावशी लागते आरतीची.
आरतीची मावशी.
हे रश्मीची फॅन आहे.
हो काय?
मी पण मावशीच आहे यावलीतली.
अच्छा.
यावलीत होती, हिनं मला फोन केला.
हा, आम्ही तिथं तीन दिवस होतो आम्ही.
हो, मला आला होता फोन.
हो.
हा, बरोबर.
मारवाड्याची होती का तुम्ही?
नाही.
हा, ते म्हणजे त्यांचा हे वाडा घेतला.
हो, त्यांचा वाडा घेतला.
तिच्या जवळ.
हो, ते त्यांचा प्रोग्राम बनला.
आणि ती मावशी.
आता त्या मम्मीच्या काकीतच जाता का अजून?
नाही, आता तो प- मोकळा तर होते पूर्ण धूळ माटी लावून येते खालून वरपर्यंत.
काय म्हणते चष्मेश?
हो, चष्मेश आहे.
कुठे गेले?
दादा कुठे?
शुभेश की आहे ना ताई?
ते येते. हो हो हो, पाणी देते.
अरे वा वा.
हे रश्मी, ये ना.
रश्मी एकदम जाडी कशी झाली. तुम्ही रश्मी म्हटलं.
रश्मी एकदम जाडी कशी काय झाली? रश्मी कुठे गेली?
स्लिम वाटत.
तू लवकर कशी काय?
फक्त आजचं जेवण माझ्या.
हा, संध्याकाळचा कार्यक्रम आहे ना?
म्हणजे आता तुझ्या आजच्या घरच्या कार्यक्रमात तू आम्हाला टाइम सांगतो.
जेवण नाही. लवकर आली तू.
काय काय म्हणते ताई?
काय ते?
विचार ना.
मी मावशी लागते आरती.
मी नाही झोपली बा.
यांना फोन कर. पप्पाला फोन करा बरं बेटा. हे इकडे.
आजा लोक फ्लेक्स करते. मी दोन वाजता चार वाजता उठतो, तीन वाजता उठतो, पण
हा, हे कपाट आहे.
हे सोबत केले
दुपारी झोपतेच ना.
मी पहिलेच होतो.
वेळेच असतं किती थांब थांब
मोठे बाबा कुठे गेले रे?
काय सांगता मामाला दे ना.
ठीक आहे, पाणी
जातं का तू खाली? जातं तू खाली?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, चिडचिड झाली, चिडचिड.
जाय. तिला घेऊनच बघू दे सगळं. जा जा.
करून द्या.
तिला आतमध्ये सध्या सध्या ना तिला एक
दे रे बेटा. अरे हे म्हणून राहिलं ना. त्याला पैसे हे पाहिजे म्हणते.
केस पाहिजे फक्त तिचं. कशी म्याऊ दिसते बघ, कशी म्याऊ आहे बघ गुरुबा. तिचे एक डोळा हिरवा, एक डोळा हिरवा आणि एक डोळा के हे आहे का तिचा?
पाचशे रुपये दोघांनी नाही भेटणार.
एक निळा डोळा आहे.
दोन आहे, दोन वेगळे.
है ना? हिरवा आणि एक कोणता आहे?
निळे-
ऑरेंज आहे वाटते डोळा. येलो आणि ब्ल्यू आहे. अच्छा, येलो आणि ब्ल्यू डोळा आहे पा. वा वा, येलो आणि
ये इकडे इकडे आणि तिला जवळ दे माझ्या जवळ.
कुठनं आणली ती? सई, खाऊन घे लवकर, ताट ठेवू बाजूला.
अरे बापा रे, माझा बच्चा. ओ.
<laughs> पाय कशी बा मावशीची म्याऊ आहे बघ, कशी पाय कशी राहते मावशी.
हो, चिडचिड झाली तू. हो. हम्म.
पाय बरं, हात नाही लावू तेव्हा कशी ऊ करते तुला, ऊ ऊ करते.
कोण आहे? अं, नाही, नाही, नाही.
हात लावते म्हणते.
हो.
कशी आहे रे म्याव? बस, तिला त्रास नाही देऊ गुरु राहा. तिला आवडत नाही, आवडत नाही तिला, रडते ते.
गुरुला पाटे गुरुला असं नाही. तर ही माझी मैत्रीण आहे आरती, आरती गवई. आणि बघा आता तिचं छान एक two B H K flat झालेला आहे. तिचं नागपूरमध्ये already one B H K flat होता, तो त्यांनी विकला आणि हा एक टू बी एच के घेतला आणि खूप छान वाटत होतं तिच्या घरी येऊन. आणि हे तिचे दोन मुलं आहे, कबीर आणि सानंद. आणि छान खूप आनंद होत होता, कारण आम्ही कॉलेजमध्ये सोबतच होतो आणि आणि ती आणि तिची फॅमिली खूप खुश होती आणि आम्ही पण खूप खुश होतो तिला तिचं एक घर झालं छान म्हणून. नंतर खाली तिथे असं जेवण होतं छान मस्तपैकी, आम्ही जेवत होतो. पण आम्हाला एवढी घाई होती, आम्ही आलो होतो दुपारी एक दोन दोन नाही दोन तीन वाजता आलो होतो, पण आम्ही खूप वेळ थांबलो आणि आम्हाला घरी पटकन जायचं होतं. तर तिच्या इथलं बस पहिला नंबर आम्हीच लावला जेवायचा तिथं. तर तिचे छान छान जेवण होतं. गुरु तर एवढा तंग करत होता की विचारू नका, पण घरचा प्रोग्राम असल्यामुळे मी मुलांना नेलं. असं मग बाहेर काही कामासाठी वगैरे गेली तर मी नेत नाही मुलांना. आणि बघा जेवण खूप छान होतं, पोळी, पुरी, भाजी, दाल फ्राय, राईस आणि गोड गुलाबजामुन खूप छान होते. मस्त आम्ही पोटभर जेवलो आणि मग आम्ही निघालो. गुरु पण खूप खुश होता, सई पण खूप खुश होती. पण गुरुने आम्हाला एकदम हैराण करून सोडलं होतं, काही विचारता सोय नाही. तिथे तर मजाच होती त्याची, तर नाव जिथे जाते तिथे नाव करून येते माझा गुरु. आणि मस्त आम्ही जेवण केलं, मी पण जेवण केलं. माझं तर काय माहिती, मला तर जास्त धकतच नाही. खूप आनंद झाला माझ्या मैत्रिणीचं छान मोठं घर झालं.
जेवण म्हणजे खूप
पहिले होतं, पहिले तिचं स्वतःचं घर पण लहान होतं, पण आता मोठं झालं छान, खूप आनंद झाला.
चल. हम्म, सईचं इच्छा म्याव.
तिच्या घरी म्याव सांग.
चला, काय तू काय म्हणतो रे? तू याच्यानंतर आता आमच्या सोबत नाही येशील बाबू.
या आता कुठे जाते ना नाव काढून येते हा.
हो, मग त्याला टॅलेंट पाहिजे म्हटलं.
ओय कुठेही नाव काढून येते ना, कुठेही म्हणजे शिक्का लागून येते.
चला ठीक आहे. Okay okay.
तर चला झालं आरतीकडचं वा, वा झालं म्हणजे चालू आहे वास्तू. आम्हाला घाई होती म्हणून आम्ही लवकर निघालो. जे काय करायचं होतं ते करून जेवण करून मस्त निघत आहोत आता आम्ही. आणि बस आता पोहोचू. खूप छान हो, तिचं घर आणि खूप छान झालं. आणि म्हणजे पहिले तिला घर होतं पण थोडं लहान होतं, पण हे छान झालं तर मोठं टू बी एच के आणि खूप छान.
Mummy mobile.
आता चला घरी पोहोचल्यावर बाकीचं.
राईट घेऊ का लेफ्ट घेऊ?
चला आता आम्ही पोहोचलो अमरावतीत. भाऊजींना सोडून दिलं, भारतीचे मिस्टर सोबत होते. आता आम्ही निघालो आमच्या घरी जायसाठी. सई इकडे झोपलेली आहे, गुरु इथे बसलेला आहे. हा गुरु झोपला आहे काय? नाही, हा काय झोपते काय? त्याचे पप्पा गाडी चालवत आहे आणि मी अशी. तर बस आता आम्ही घरी पोहोचतो. आणि खूप छान आहे माझ्या मैत्रिणीचं घर, मला खूप आवडला फ्लॅट, खूप छान. आणि तिचे मिस्टर पण खूप छान आहे, मुलंही पण खूप छान आहे, खूप मेहनती आहेत. आणि ते असते ना स- सुखी संसारात दोन्ही बा माणसांकडनं होते का हो सर? आणि दोघांची बॉन्डिंग खूप चांगली आहे आणि आमचे जीजू खूप मेहनती आहे तशीच.
बरं, फ्लॅट खूप छान आहे, खूप छान आहे. किती वेळा तुम्हाला फ्लॅट.
आणि अं, माझी मैत्रीण तर खूपच छान आहे, माझ्यासारखी छान आहे आणि स्वभावाला पण माझ्यासारखी आहे.
आणि तुम्ही काय तुम्ही काय म्हणले दहा वेळा काय म्हणता? मी म्हणजे मी काही करत असले तर तुम्ही मंदा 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 बोलतच जा.
मी कमीत कमी शंभर वेळा ऐकलं.
ज्युनियर सलमान खान, खोटे सलमान खान.
कमीत कमी शंभर वेळा ऐकलं.
हो, तर मग छान आहे, मला फ्लॅट आवडला तिचा आणि म्हणणारच मी.
छान छान. गुरु झोपला म्हणून सांग आता.
हा, नाही तर काय केलं असतं. तर असं असं आमचं चालत राहते. आणि खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन आरती तुला परत या व्हिडिओ तर्फे. आणि तुझा फ्लॅट खूप छान आहे, घ्या अजून.
हा.
<laughs> खूप छान आहे अजून. तर चला, असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
खूप छान.